मित्रांनो, आज मुळशी केसरी मैदान झालं आणि त्यात नवम हिंद केसरी बकासूरने एक नंबर केला आहे. काय सांगाल मामा, काय आजचा आनंद आहे?
आज अ, आवर्जून बोला वाटतं की आज सगळीकडे किताब भेटले, सगळीकडे म्हणजे ऑल महाराष्ट्रात, पण मुळशी तालुक्याचा किताब कधी भेटला नव्हता, तो आज भेटला.
हम्म. नक्कीच आज
लय आनंद आहे. दुई कांदी बैल आपला बाहेरून खट पब्लिकला आज पळला बैल फायनल गटपेक्षा आज बैल फायनल सेमीला जो पळला ना ते बैलाने बैलाच्या त्याच्या करून दाखवलाच.
नक्कीच आज होम पिच होतं, ग्राउंड होतं आणि काय सांगाल आजचं, म्हणजे एक आनंद वेगळाच आहे तुमचा, तुमच्या डोळ्यात पण दिसतोय तो आनंद.
हो, आनंद म्हणजे सगळे बोलायचे मुळशीत सगळे बोलतोय स- काय काय करतोय, मुळशीत सापडते का, पण आज त्यांचं तोंड बंद केलं.
आणि वर्षाचा पहिला दिवस आहे, काय सांगाल, पहिल्या दिवशीच एक नंबरचा मानकरी आहे, काय वाटतंय आज?
आज मग व- नवीन वर्षाची सुरुवातच एवढी भारी झाली की इथून पुढे मला तर वाटत नाही बैलाचा गुलाल तुटल म्हणून.
नक्कीच चाचांबद्दल काय सांगाल, चाचांच्या ड्रायव्हिंगबद्दल काय सांगाल?
चाचा चाचा मला माहित अतिशय माहित एकदम सगळं नियोजन करून नाही गाडी कुठं बैल सोडायचा कुठं धरायचा सगळंच सगळं फिट बसलं चाचाच डोक्यात.
बरोबर. आणि मेन म्हणजे त्याला लखनने पण जोरात साथ दिलीत, काय सांगाल?
नाही नाही तर आज आज माहिती बैल आम्ही पेडगाव बसून आजच पळवली, पण अं, पेडगावला कमी स्पीड होता गाडीला, पण हिथं स्पीड होता गाडीला.
हम्म. नक्कीच. आणि पब्लिकच्या मनातली गाडी होती, कधी धावते कधी, आणि गाडीला जोरात गॅस पण लागला.
हा, प्रत्येकाला प्रत्येकाला प्रश्न पडला होता, अरे लखन बरोबर आपण एकदाच पळालो, पण कसं असतात काही धप्पे अचानक द्यायला लागतात.
बरोबर, नक्कीच. कारण पब्लिकला माहिती नसेल की आज ही दो दोन्ही जोडी पळेल, पण एक सुखद धक्का.
नाही नाही आज माहित कुणाला माहित कुणालाच माहित नाही, स्वतः मलाही माहित नव्हतं आज कुठला पायरा आहे.
नक्कीच.
हा, हे आमचे म- बंधू आहेत मोठे, ते दो आमचे चार बंधू आहेत, ते मिळून करतात सगळं नियोजन.
हां, नक्कीच. कसे तिन्ही तिन्ही फेरायला गाडी कशी पळाली
तिने फेरे सुट्टा काढला, सुट्टाच काढला.
आणि सेमीला पण कडे लागली त्यावेळी धाकधूक झाली होती काय?
धाकधुक मग काय होत होतं अहो, आतापर्यंत दोन वर्ष मार खाल्लाय कडच्यामुळं, आज बी कडने आली पण त्याने दाखवून दिलं,
बरोबर, नक्कीच. मला वाटतं आतापर्यंत कडे लागल्यामुळे पब्लिकमुळे जरा गोंधळ झाला, पण आज पूर्ण पब्लिकने पण साथ दिली.
साथ दिली. मग आमच्या मा मावळ मुळशी तालुक्याचं नाव बैलामुळे आणि त्यांनाही त्याचा अभिमान आहे. आज कुठल्या बाहेरच्या ह्याच्यात गेलं तरी ते म्हणतात मी मुळशीच आहे, लगे मुळशी म्हणले की बकासूर नाव येते.
बरोबर, नक्कीच.
हा
आणि ह्या भागात तुमचा मुळशी भागात पहिलाच नंबर असेल, म्हणजे हा एक सार्थक लागला गुलाल म्हणजे तुम्हाला नक्कीच.
हा पहिलाच पहिलाच एक नंबर पहिलाच इथं. हो,
काय आनंद, म्हणजे एक नंबरचा आपल्या भागात होम पिचला आपल्या पब्लिक देखत हा गुलाल, काय सांगाल?
पब्लिक देखत नाही. आज बैलाला काय होते, मा मावळ मुळशीतला एवढ्या लांब लांब यायला जमत नाही.
बरोबर,
त्यांना एकच बघायचं होतं की आपल्या मुळशी तालुक्यात कधी बैल पळतोय आणि कधी त्याला एक नंबर गावतोय. त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण आली आज, त्यांच्या आशीर्वादाने केला आपण आज.
नक्कीच. आज पहिला वर्ष, नक्कीच पहिल्या वर्षी आज पहिल्या दिवसाचा गुलाल घेतला, इथून पुढे पण तुम्हाला एकच नंबर ठेवली, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.